मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सोळा तारखेला हिंदकेसरी किताबाचं मैदान होतं मौजे पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि मित्रांनो, संबंध महाराष्ट्राला वेड लावणारे असे दोन नंदी मित्रांनो, देव बकासुर आणि बिंजोडमध्ये आणि तीन फेऱ्यामध्ये देखील पळणारा आपला लाडका बिंजोडचा बादशाह मथुर मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मथुर आणि बकासूरचा पहिरा मित्रांनो कोण असणार आहे. मित्रांनो, मथुरचा पहिरा होता घोटचा सर्जा, परंतु सर्जाला पायाला काहीतरी दुखापत झाली असून तो पळणार का नाही याची शंका आहे मित्रांनो. आणि बकासूरचा मित्रांनो चिक्क्यासोबत पळणार होता, कारुंड एक्सप्रेस चिक्या, परंतु चिक्क्या देखील मित्रांनो काही कारणास्तव आजारी आहे मित्रांनो, त्यामुळे त्याचं देखील पळणार की नाही हे शक्य ना म्हणजे माहीत नाही आहे की पळणार की नाही. तर मित्रांनो, संबंध महाराष्ट्राला एक प्रश्न लागून राहिलेला आहे की बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर आणि मोहित शेठ धुमाळ सुसगाव यांचा बकासूर मित्रांनो चा पैरा कोण असणार आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. तर मित्रांनो, आपल्याला हा मलाही देखील हा प्रश्न पडलेला आहे. परंतु मित्रांनो, आपल्या सगळ्यांना वाटतं की देव बकासूर आणि मथुर हे जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळावी. आणि मित्रांनो, हे शंभर टक्के होऊ शकतं, परंतु मामा मामाचं नियोजन काय आहे ते आपण बघितलं पाहिजे. राहुलभाईचं देखील नियोजन काय असणार आहे. परंतु मित्रांनो, संबंध महाराष्ट्राला एकच ओढ लागलेली आहे की बकासूर आणि मथुर जर एकत्र पळाले हिंदकेसरी मैदानामध्ये तर काहीही घडू शकतं. परंतु बघूयात यांचा पहिरा काय असणार आहे ते या हिंदकेसरी मैदानामध्ये.